भवानीनगर हा रस्ता बंद करण्यात आलाय. या पूरग्रस्त भागाची उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पाहणी केली. पिंपळीत हा कालवा फुटला असून आजूबाजूच्या परिसरात असलेल्या शेतीला याचा मोठा फटका बसलाय. या ठिकाणी अनेक घरांमध्ये पाणी साचलंय. तिकडे पेन्सिल चौकाजवळील दोन धोकादायक इमारतींमधील कुटुंबियांचं सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यात आलंय. दौंडमध्ये पुणे आणि सोलापूर महामार्गावर पाण्याखाली गेलेला आहे हा भाग. इथं पाण्याचा प्रवाह इतका होता की एक इनोव्हा कार, लक्षात घ्या, एक इनोव्हा कार वाहून गेली. सुदैवानं या जीवितहानी झालेली नाहीये. मात्र या पहिल्याच पावसानं मुंबईसह महाराष्ट्राला दणकावून सोडलं. अक्षरशः ढगफुटीसारखा तुफान पाऊस बरसतोय. कशाला ढगफुटी म्हणावं आणि कशाला पाऊस अशी स्थिती आहे. बारामती दौंड इंदापूरला पावसानं झोडपलं तर तिथे मुंबईमध्ये सगळं शासनाचं नियोजन त्याचा पार बोऱ्या वाजला. अजित पवार बारामतीमध्ये परिस्थितीची पाहणी करताना ही दृश्य आपण पाहतोय. काही वेळापूर्वीची दृश्य आहेत. नीरा डावा कालवा फुटल्यानं हे जलसंकट अधिक गहिरं झालं.
नीरा डावा कालवा.
हा नीरा डावा कालवा फुटल्यानं बारामतीमधल्या अनेक शेतांमध्ये पाणी साचलंय. आभाळातून कोसळलेल्या संकटामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात मात्र अश्रू उभे ठाकले. आढावा घेतला आमचे प्रतिनिधी जयदीप भगत यांनी.
मे महिना सरत आला की शेतकऱ्याचे डोळे आभाळाकडे लागतात आणि आभाळाकडे बघून त्याच्या मनात एकच विचार येतो, हा पाऊस बरसणार तरी कधी. एकाच दिवशी तब्बल सत्तेचाळीस मिलीमीटर बरसला आणि त्यामधून शेतकऱ्याचं होत्याचं नव्हतं झालं. त्याच्यात भरीत भर म्हणून नीरा डावा कालवा देखील फुटला आणि शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी आलं. मी सध्या आहे बारामती तालुक्यातील काटेवाडी परिसरामध्ये आणि याच शेतामध्ये मोठ्या प्रमाणात कालपासून जे आहे ते पाणी वाहू लागलेलं आहे. गेल्या काही दिवसापासून बारामती तालुक्यामध्ये संततधार सुरू होती, मात्र काही काळ तो काही वेळा तो मोठा देखील बरसला. तब्बल तीनशे चौदा मिलीमीटर पाऊस मागच्या पाच ते सहा दिवसामध्ये बारामती तालुक्यामध्ये पडलेला आहे आणि त्याच्यात भरीस भर म्हणून काल डावा कालवा फुटला आणि शेतकऱ्याच्या शेतामधून पाणी जे आहे ते अशा पद्धतीनं ओढ्याला मिळत गेलं आणि तेच ओढ्यातलं पाणी पुढं जास्त पाऊस पडल्यानं आणखी काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गेलेलं आहे. याच्यामध्ये जनावरांचं खाद्य कडवळ असेल, काही बागा असतील किंवा ऊसाच्या शेतामधून पाणी वाट काढत वाट काढत पुढे जाऊन नदीला मिळालं. मात्र नदी देखील नीरा नदी दुथडी भरून वाहत आहे. यामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनीचा कस असेल, काही प्रमाणात माती वाहून गेली, त्याच्यामुळे शेतकरी भलता चिंतेमध्ये गेलेला आहे. मृग नक्षत्र येत्या सात तारखेला निघेल, मात्र शेतकऱ्यांना तेव्हा देखील पेरण्या करता येणार नाही. त्याचं कारण असे की शेत जमिनीला वापसा नसेल. यंदाच्या वर्षी हा एवढा बरसला की शेतकऱ्याचं होत्याचं नव्हतं करून गेला. कॅमेरा पर्सन विजय राऊत सह जयदीप भगत, ABP Majha, बारामती.
शहरी भागातल्या आपल्या समस्या आहेत तर नागरी भागाच्या वेगळ्या समस्या. मुंबईतील kems corner परिसरात रस्ता खचला असून तिथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आदित्य ठाकरे पाहणीसाठी आलेले आहेत. mumbai महापालिका निवडणुका याच वर्षात होत आहेत हे स्पष्ट झाल्यानंतर आता सर्व नागरी प्रश्नांच्या आधारावर शिवसेना भाजपमध्ये कलगीतुरा रंगणार हे स्पष्ट आहे आणि या पावसानं हे निमित्त दिलेलं आहे आणि याचाच वापर करत आता विविध सामाजिक आणि नागरी समस्या घेऊन शिवसेना भाजपवर वरचढ होण्याचा प्रयत्न करते. मुंबईत पाणी साचवून दाखवलं या टॅगलाईनसह आदित्य ठाकरे सध्या भाजपवर टीका करतायत. सकाळपासून त्यांनी ही टीका करणं सुरू केलं. वेदांत नेब आपले प्रतिनिधी या क्षणी आपल्यासोबत आहेत. वेदांत, एका मेट्रो स्टेशनला भेट दिली आदित्य ठाकरेंनी, आता केम्स कॉर्नरला दिसतायत. एक प्रकारे वातावरण आता गरम होऊ लागलंय राजकीय.
नक्कीच ज्या प्रकारे आपण बघतोय हिंद माताचा परिसर असेल, खरं तर तिथे मागील दोन तीन वर्षापासून पाणी हिंद माताचा परिसर असेल, खरं तर तिथे मागील दोन तीन वर्षापासून पाणी साचणार नाही यासाठी mumbai महापालिका पूर्णपणे प्रयत्न करत होतं.
हो,
तिथे त्यांनी भेट दिली. त्याशिवाय आचार्य आत्रे चौक जिथे आपण सुद्धा वार्तांकन करत होतो, जिथे आपल्याला थांबवण्यात आलं आणि इथे आता जिथे kems corner तिथे ज्या प्रकारे आपण बघितलं तर केम्स कॉर्नरच्या इथे कॉन्क्रीट जर रस्ता होता त्याच्यावर डांबर टाकण्यात आलं होतं, खड्डे तिथे आपण पाहत होतो आणि ते डांबर पूर्णपणे वाहून गेला आणि रस्ता काहीसा खचलाय. ते पाहण्यासाठी आदित्य ठाकरे इथे आलेले आहेत आणि ज्या प्रकारे रस्त्याची पाहणी एक प्रकारे या पावसाळ्यात कशा प्रकारे दुर्दशा झालेली आहे अनेक ठिकाणी, ते आदित्य ठाकरे आपल्याला पाहताना इथे पाहायला मिळतात. विविध ठिकाणी ते आढावा घेत आहेत, रस्त्यांचा असेल, रेल्वे रेल्वेचा असेल, त्याशिवाय मेट्रोचा असेल, सखल भाग आहे तिथे कशा प्रकारे काम झालंय त्याचा आढावा घेत आहेत आणि थेट महापालिका प्रशासन त्याशिवाय सरकारवर टीका करताना ते पाहायला मिळत आहेत. अश्विन,
ॲक्वा लाईन झाले.
चला अजित, आपण या ठिकाणी आलेला आहात. आपण पाहतात की रस्ता
भांडू नका, तुम्हाला तिकीट द्यायला लागेल आम्हाला निवडणुकीत.
नाही
अस्फाल्ट मिक्स कुठेतरी वाहून गेलेलं आहे, कुठेतरी खड्डे पडलेले आहेत, रस्त्याचं काम आत्ताच झालं होतं.
आता आपण पाहिलं असेल, आता तात्पुरतं त्यांनी तिथे पॅच मारलेला आहे, पण आपण आज पाहतात तर गोल देवळात.
दरम्यान अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडेरायाच्या नगरीत मुसळधार पाऊस झाल्यानं गडाच्या पायरी मार्गावर धबधब्याचं स्वरूप प्राप्त झालं होतं आणि त्यामुळे या पायऱ्यांवरती जणू धबधबा प्रवाहित झालाय असा भास व्हावा इतका पाऊस या गडावर पडला. त्याची दृश्य आपण पाहताय.
तर रायगड जिल्ह्याला मुसळधार पावसानं झोडपलंय. मुरुडमध्ये तब्बल तीनशे एकाहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. श्रीवर्धन तालुक्यात तीनशे सात मिलीमीटर पाऊस झालाय. जोरदार पावसामुळे श्रीवर्धन तालुक्यातील वाळवटी गावातील रस्ते जलमय झाले. कोंझर घाटात मुसळधार पावसामुळे नव्यानं बांधलेल्या मोरीच्या परिसरात बायपास मार्ग खचलाय. या मार्गावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. रायगड जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात किती मिलीमीटर पाऊस झालाय आपण पाहूया, जेणेकरून आपल्या सर्व रायगडमधल्या बांधवांना त्याची माहिती मिळेल. ग्राफिक्सद्वारे मुरुडमध्ये तीनशे एकाहत्तर मिलीमीटर, श्रीवर्धन तीनशे सात, म्हसळा तीनशे मिलीमीटर, तर तळा इथं एकशे ब्याऐंशी मिलीमीटर, माथेरान एकशे एक्क्याऐंशी मिलीमीटर, रोहा एकशे सहासष्ट, तर सुधागड एकशे चार मिलीमीटर. रायगड जिल्ह्यातील दमखाडी रोहा तालुक्यात देखील अतिमुसळधार पाऊस कोसळत असून रोहामधील दमखाडी परिसरात पाणीच पाणी साचल्यानं दमखाडी परिसर पाण्याखाली गेलाय. असाच पाऊस कोसळत राहिला तर पूर परिस्थिती या भागात निर्माण होऊ शकते. कुंडलिका नदीला जोडलेल्या नाल्यामुळे रस्त्यावर आणि इमारतीच्या भागात पाणी शिरलंय. सकल भागात या सखल भागात देखील याचा फटका बसला असून नागरिकांना घरीच राहण्याच्या सूचना स्थानिक प्रशासनाकडून देण्यात आल्या. कोकणात झालेल्या या monsoon पावसामुळे अगदी मे महिन्यात धबधबे प्रवाहित झालेत. mumbai गोवा हायवेपासून जवळच असलेला पानवल धबधबा देखील प्रवाहित झालाय. मागच्या आठ दिवसांपासून कोसळत असलेल्या या मुसळधार पावसामुळे यंदा पहिल्यांदाच ऐन उन्हाळ्यात धबधबे प्रवाहित झाल्याचं दिसून येत आहे.
कोकणात किंवा राज्यात monsoon दाखल होऊन चोवीस तास देखील झालेले नाहीयेत, पण तत्पूर्वी आठ दिवस monsoon पावसानं जोरदार बॅटिंग केली आणि परिणामी कोकणातले जे छोटे मोठे धबधबे आहेत ते प्रवाहित झालेले पाहायला मिळत आहेत. चांगल्या पद्धतीनं ओसंडून वाहताना आपल्याला दिसून येत आहेत. एकंदरीत मी आता पानवल धबधब्यावरती आहे. ज्या वेळेला mumbai गोवा हायवेवरून तुम्ही हातकंब्याच्या इथून टर्न घेतल्यानंतर रत्नागिरीकडे येता त्यावेळेला हातकंब्या फाट्यानजीकच असलेले हे पानवल गाव आहे आणि त्या गावामध्ये तुलनेनं छोटासा हा धबधबा आहे, पण या धबधब्यावरती एन्जॉयमेंटसाठी चांगल्या पद्धतीनं गर्दी होत असते. मोठ्या संख्येनं पर्यटक या ठिकाणी किंवा स्थानिक नागरिक, रत्नागिरी शहर किंवा आसपासची जी गावं आहेत तिथली लोक नागरिक या ठिकाणी एन्जॉयमेंटसाठी येत असतात. दरम्यान हा धबधबा आता प्रवाहित झालेला आहे. अद्याप तुलनेनं याची माहिती खूप कमी जणांना आहे, त्यामुळे ते काही दिवसांमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती गर्दी होईल. एकंदर जर आपण चित्र बघितलं कोकणातलं तर पाऊस चांगला झालेला आहे, monsoon पाऊस, आणि त्यामुळं एकंदरीत नदी नाले ओढे आणि हे धबधबे आहेत छोटे मोठे, हे सध्या चांगल्या पद्धतीने प्रवाहित झालेलं पाहायला मिळत आहेत. अर्थात monsoon च्या हा पावसाचा जोर पुढच्या काही दिवसांमध्ये कसा राहतो यावरती देखील या धबधब्यांवरती जे पाणी ओसंडून वाहतंय ते अवलंबून असणार आहे. पण एक आहे की आता कोकणात फिरण्यासाठी जे धबधबे आहेत त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता आणि एन्जॉय करू शकता. कॅमेरामॅन मेहबूब शेखसह अमोल मोरे, ABP Majha, पानवल धरण, रत्नागिरी.
कुठे छान धबधबे प्रवाहित झालेत ही दृश्य सुखावह असली तरी अनेक ठिकाणी मात्र पाण्यानं नागरी समस्या तयार होतात. पनवेल रेल्वे स्थानकातील सबवेमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय, त्यामुळे प्रवाशांना स्थानकात यायला अडचणीचा सामना करावा लागतोय. आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींना, आपण पाहूया.
पनवेलमध्ये सकाळपासून असते मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे याचा परिणाम आता जनजीवन विस्कळीत होण्यावर झालेला आहे. मी सध्या पनवेलच्या रेल्वे स्टेशनमध्ये आहे आणि तुम्ही पाहता की याच रेल्वे स्टेशनमध्ये जे येण्यासाठी सबवे बनवण्यात आलेले आहेत त्या सबवेमध्ये अंडरपासमध्ये आहे ते पाणी मोठ्या प्रमाणामध्ये आहे ते साचलेलं आहे. तुम्ही समोर पाहता की या ठिकाणी हे पाणी साचलेलं आहे, अंधार पडलेला आहे. जवळपास तीन ते चार फुटापर्यंत हे पाणी सबवेमध्ये आहे ते साचलेलं आहे. त्यामुळे लोकांना आहे ते या ठिकाणी गैरसोय होते, म्हणून लोकांना सबवेमधून न येता आजूबाजूचे जे रस्ते आहेत त्या रस्त्यावरून येणं भाग पडू लागलेलं आहे. सध्या जर आपण परिस्थिती पाहिली, थोडंसं आहे ते पावसाने थोडीशी विश्रांती दिलेली आहे, मात्र सकाळपासून आहे ते जवळपास चार ते पाच तास मुसळधार पाऊस पडला होता. त्यामुळे पनवेल असेल, कळंबोली असेल, खांदेश्वर असेल, या सर्व सकल भागामध्ये आहे ते पाणी साचलेलं आहे. काही ठिकाणी हे पाणी घरामध्ये सुद्धा गेलं असल्यामुळे लोकांच्या सामानांचं या ठिकाणी घरातल्या सामानांचं नुकसान झालेलं आहे. विनायक पाटील, ABP Majha, पनवेल.
तर नवी मुंबईत मुसळधार पावसामुळे सीबीडी मधील जनजीवन विस्कळीत झालंय. cbd belapur सेक्टर तीन आणि चार मध्ये पाणी साचलं. सीबीडी परिसरातील रस्ते पाण्याखाली गेले, दुकानातही पाणी शिरू लागलेलं आहे.
नवी मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मुसळधार पाऊस पडला आणि याचा फटका आता सीबीडीमध्ये जनजीवन विस्कळीत होण्यामध्ये झालेला आहे. मी सध्या पाहताय की तुम्ही सीबीडी सेक्टर तीन आणि चार मध्ये आहे. तुम्ही पाणी बघता की किती मोठ्या प्रमाणामध्ये हे पाणी साचलेलं आहे. संपूर्णपणे हे पाणी साचलं असून समोर जी दुकानं पाहताय या दुकानामध्ये, हॉटेलमध्ये, ज्वेलरीमध्ये हे सगळं पाणी गेलेलं आहे आणि सीबीडी सेक्टर तीन चारची ही दृश्य आहेत आणि हीच परिस्थिती आजूबाजूच्या सर्व सोसायट्यांमध्ये झालेली आहे. पाण्याचा निचरा योग्यरित्या झालेला नाहीये. सीबीडी या ठिकाणी महानगरपालिकेचं पंप हाऊस आहे, मात्र ते पंप हाऊस योग्यरित्या चालत नाहीये. एकच पंप चालू आहे, बाकीचे सगळे बंद आहेत. त्यामुळे या ठिकाणचं पाणी हे पंप हाऊस निघत नसल्यामुळे संपूर्णपणे हे पाणी आता सीबीडी मध्ये साचलेलं आहे. तुम्ही पाहताय की गाड्या बघा, गाड्या अर्ध्यापर्यंत आहेत, ते गाड्या खाली गेलेल्या आहेत. जवळपास दोन तीन फुटापर्यंत हे पाणी साचलेलं आहे. संध्याकाळ होत आलेली आहे, मात्र अद्याप ही पाणी उतरलेलं नाहीये, पालिकेला यश आलेलं नाहीये. त्यामुळे पालिकेने या ठिकाणी योग्यरित्या नालेसफाई केलेली नाहीये, पंप हाऊस या ठिकाणी नीट सुरळीत चालू ठेवलेलं नाहीये आणि म्हणूनच आता सीबीडी मधलं जनजीवन हे पावसामुळे संपूर्णपणे विस्कळीत झालेलं आहे. विनायक पटेल, ABP Majha, navi mumbai.
तर रत्नागिरी खेड दापोली मुख्य मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. पुलाचं काम सुरू असल्यामुळे तयार केलेल्या पर्यायी मार्गावरून पाणी जात असल्यानं खेड दापोली मार्गावरील मुख्य रस्ता वाहतुकीसाठी बंद झाला आहे. रस्ता पाण्याखाली गेल्यामुळे वाहतूक पर्यायी मार्गाने सध्या हलवण्यात आली आहे. आपण जर का आता महाराष्ट्रात खास करून konkan किनारपट्टी प्रदेशात असाल तर घरीच थांबा, मोठे प्रवास करू नका. पर्यटन स्थळी जाताना सरकारी इशारा पहिल्यांदा ध्यानात घ्या. चिपळूणमध्ये मुसळधार सुरू आहे. गुहागर चिपळूण मार्गावर पाणीच पाणी परिस्थिती आहे. मिरजोळीमध्ये रस्त्यावर पाणी आल्यामुळे वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झाला आहे. पाण्यातून मार्ग काढत प्रवास करावा लागतोय. वाहन चालकांची मात्र त्यामुळे त्रेधा तिरपीट उडते आहे. मुसळधार पावसामुळे शेतजमिनी पाण्याखाली गेली आहे. चिप-, चिपळूणमध्ये सखल भागात पाणी साचलंय.